लोकसभा निकालानंतर भाजपाच्या पाच आमदारांसाठी धोक्याची घंटा वाजू लागली आहे. त्या पाच आमदारांमुळे मुंबईत महायुतीला फटका बसलाय. महायुतीच्या उमेदवारांना मुंबईमध्ये पाच आमदारांच्या कामगिरीचा फटका बसलाय. भाजपाच्या तीन आमदारांकडून उमेदवारास बहुमत मिळवून देण्यात अपयश आलेलं आहे. कॅप्टन तमिल सेल्वन, राम कदम आणि भारती लव्हेकरांच्या मतदारसंघात महायुती पिछाडीवर होती, तर आमदार अमित साटम यांच्या मतदारसंघात केवळ दोनशे एकवीस मतांची आघाडी भाजपला महायुतीला मिळाली. तर भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलारांकडूनही केवळ तीन हजार सहाशे सहा मतांची आघाडी ही मिळालेली आहे. त्यामुळे भाजपाच्या पाच आमदारांसाठी धोक्याची घंटा आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोजजी, मुंबईतल्या पाच आमदारांवर, भाजपाच्या पाच आमदारांवर धोक्याची घंटा घोंगावती आहे.
नक्कीच बघितलं तर आत्ताच आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर चार दोन म्हणजेच महायुतीच्या दोन जागा तर महाविकास आघाडीच्या चार जागा या निवडून आलेल्या आहेत आणि मोठा फटका आपण बघितलं तर महायुतीला बसला आहे. आणि आपण बघितलं निवडून पुढे मोठी तयारी ही महायुतीकडनं करण्यात आलेली होती, भाजप पक्षाकडून ही मोठी तयारी करण्यात आलेली होती, त्यावरती आता हा फटका मोठा बसलेला आहे. आपण बघितलं महा महायुतीच्या उमेदवारांना मुंबईत पाच आमदारांच्या कामगिरीचा फटका बसलेला आहे.
जी
त्यामध्ये आपण बघितलं तीन आमदार आमदारांकडून उमेदवार बहुमत मिळवून देण्याची देण्यास हे अपयश झालेले आहेत आमदार. आणि आपण बघितलं यावरती कॅप तमिळ तमिळ सेल्वन असतील, तसेच राम कदम असेल, तसेच भारती लव्हेकर असतील यांच्या मतदार भरपूर कमी मतदान हे झालेलं आहे आणि मतदान देखील भेटलेलं आहे. आणि आपण बघितलं त्यामध्ये अमित साटम यांच्या मत दोनशे एकवीस मतांची आघाडी भेटलेली आहे.
ठीक आहे,
तर तसंच आशिष शेलार यांच्या मतदारसंघातून आपण बघितलं तीन हजारच्या आसपास ही मतदाराची आघाडी भेटलेली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे मोठा फटका हा आपण बघितला तर महायुतीला भेटलेला आहे. त्यामुळे आपण बघितलं तर कुठेतरी आता या आमदारांवरती टांगती तलवार ही भाजपकडनं बसणार आहे, कारण की आपण बघितलं मोठा फटका हा.
ठीक आहे मनोजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा, पुन्हा तुमच्याकडे येतोच. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईनकर सुद्धा जोडले आहेत. जयंतजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. मुंबईमध्ये महायुतीला फटका बसलेला आहे आणि त्यामुळं भाजपाच्या पाच आमदारांसाठी मात्र धोक्याची घंटा आहे, कारण लोकसभा निवडणुकी अगोदर महायुतीकडून सर्व आमदारांना तसे निर्देश दिले होते, तुमच्या मतदारसंघात भाजपाच्या किंवा महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराला बहुमत किंवा आघाडी मिळाली पाहिजे असं निर्देश असताना सुद्धा काही आमदारांच्या मतदारसंघात मात्र फटका बसलाय.
हे एक कसं आहे की कुठल्याही पक्ष जेव्हा त्याचा पराभव होतो तेव्हा त्या पराभवाची बूथ वाईज, कॉन्स्टिट्युएन्सी वाईज ते रिव्ह्यू करतात आणि त्या रिव्ह्यू मध्ये जे आपण म्हणालात ते निघालेलं आहे. आता भारती लव्हेकर ज्या मूळच्या राष्ट्रवादीच्या नंतर भाजप त्या शिवसंग्राम सेनेत गेलेल्या आणि नंतर भाजपमध्ये आलेले, असा प्रवास करत एक फक्त आपल्याला आमदारकी पाहिजे म्हणून आता त्या त्या नाही बीजेपीला तेवढे मतदान ट्रान्सफर करायला ते यशस्वी ठरले नाहीत. तीच गोष्ट राम कदमांची, ते सुद्धा दोन पक्ष बदलून आलेले आहेत.
हो
तीच गोष्ट इतरांची आहे. या ज्या काही चार जागा पडलेल्या आहेत त्याच्यातले चोवीसही मतदारसंघांचा, चोवीस मतदारसंघ चार जागा म्हणजे येतात आणि भाजपचे जे जे भाजपने जिंकले ते दोन मतदारसंघ. आता त्यातलं आपल्याला माहितीच आहे की नॉर्थ मुंबई हा हा आपला कीर्तिकरांचा मतदारसंघ किती थिन मार्जिनने जिंकलेला आहे.
जी,
तर त्याच्यामुळे हा रिव्ह्यू हा होणारच आणि ही टांगती तलवार भाजपची राहणारच.
नक्कीच रिव्ह्यू हा होणारच आहे. माईनकरजी, मी पुन्हा तुमच्याकडे येतो, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार विवेक भावसार सुद्धा जोडलेले आहेत. विवेकजी, खरं तर मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आहेत, मात्र त्यांच्याही मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये हवा हवी तशी मतं ही मिळाली नाहीयेत.
अगदी बरोबर आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आशिष शेलार यांचं त्यांच्या बांद्रा पश्चिम या मतदारसंघामध्ये ख्रिश्चन आणि मुस्लिम मतां मतदारांमध्ये खूप चांगलं त्यांचं एक एक रॅपो आहे. म्हणजे जेव्हा विधानसभा निवडणूक असते तर तेव्हा त्यांना निश्चितच मदत होते. परंतु यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये तमिळ समाज असेल, मुस्लिम असेल, दलित असेल यांनी ठरवलं होतं, ख्रिश्चन असतील, की आपल्याला भाजपच्या विरोधामध्ये मतदान करायचे.
हम्म
त्याच्यामुळे आशिष शेलारच्या मतदारसंघामध्ये कॅथोलिक ख्रिश्चन असतील किंवा तामिळ समाज असेल किंवा अमित साटमकडे तिकडे बाकीचा समाज आहे, या लोकांनी शंभर टक्के महाविकास आघाडीला मतदान केलंय. मग ते वर्षा गायकवाड असतील किंवा मग तुमचे अनिल अनिल देसाई असतील किंवा इकडे घाटकोपरकडे संजय दिना पाटील असतील. मराठी कोकणी माणूस, दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चन हा यावेळी शंभर टक्के भाजपच्या विरोधामध्ये होता. त्याचा फटका यांना बसलाय. या केवळ या पाच आमदारांवरती टार्गेट करून काही होणार नाहीये.
हा
जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात की ही जबाबदारी माझी होती, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची देखील जबाबदारी होती, ही सामूहिक जबाबदारी आहे. त्याच्यामुळे याला याचं चिंतन करायला हवं. यांचं तिकीट कापणं हा काय त्याच्यावरचा पर्याय होऊ शकणार नाही.
जी, मात्र एक असं आहे की लोकसभा निवडणुकीसाठी आमदारांची भूमिका किती महत्वाची असते, कारण विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणूक ह्या वेगवेगळ्या आहेत. बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं की विधानसभेत बऱ्यापैकी चांगले मतदान मिळालेलं असतं, मात्र तेच लोकसभेत दिसत नाही.
नाही, पुन्हा विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुका वेगळ्या असतात.
हो.
लोकसभेमध्ये केंद्रामध्ये कुठला चेहरा असेल याचा विचार करून जनरली मतदार आपलं मतदान करत असतात. विधानसभेमध्ये आमदार आपला कोण असेल, आपला स्थानिक नेता कोण असेल हे ठरवून मतदान होत असतं. ज्यावेळी केंद्रामध्ये मोदी विरुद्ध राहुल गांधी असा चेहरा होता, परंतु अँटी इन्कम्बन्सी याचा फॅक्टर, हा जो फॅक्टर आहे त्याचा फटका भाजपला बसला आहे.
हम्म ठीक आहे
आमदारांनी प्रचंड काम केलं आहे. मी पुन्हा सांगतोय की यांचं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रचंड वर्चस्व आहे.
परंतु पराग अळवणी पराग अळवणी ते त्या विलेपार्लेमध्ये प्रचंड मेहनत घेतली. उज्ज्वल निकम खरं म्हणजे हा चेहरा होऊ शकत नव्हता. उज्ज्वल निकमसाठी जर कोणी मेहनत घेतली असेल ते पराग आणि इकडे आशिष शेलारने, या लोकांनी मेहनत घेतली, परंतु वातावरण त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे त्याचा फटका भाजपला बसलाय.
ठीक आहे,
या जागा इथे कमी झाल्या आहेत.
ठीक आहे भावसारजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. पुन्हा एकदा जाऊया माइंडकर यांच्याकडे. माइंडकरजी, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ह्या पूर्णपणे वेगळ्या असतात. अशा पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीसाठी आमदारांची भूमिका किती महत्वाची असते?
थोडंसं फक्त तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण त्याआधी मला थोडासा एक वेगळा मुद्दा असा मांडायचा आहे की भाजपची जी काही वाढ दोन हजार एकोणीस पर्यंत लोकसभेत दिसायची ती एक मान्य केलं पाहिजे, ती शिवसेनेच्या भरवशावर होती.
हम्म
म्हणजे जसा भाजपच्या मतांचा शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या अपीलमुळे येणाऱ्या शिवसैनिकांना फायदा व्हायचा, तसाच भाजपच्या कमिटेड वोट्सचा फायदा सुद्धा शिवसेनेला व्हायचा. असं एक रेसिप्रोकल होतं. माझ्या दृष्टीने शिवसेनेची जी काही एक कमिटेड शिवसैनिक म्हणून म्हणवणारी मतं होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात डिव्हिजन झाल्यानंतर हे पहिल्यांदा भाजपनी इलेक्शन लढलेलं आहे आणि त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. मला असं वाटतं आपण हा मुद्दा इग्नोर करू नये, कारण माझ्या दृष्टीने हाच सर्वात मोठा फॅक्टर आहे. शिवसेनेची मतं ही किती महत्वाची होती दोन हजार एकोणीसच्या विजयापर्यंत हे यावर अधोरेखित अधोरेखित होतं. तीच शिवसेनेची मतं ही जेव्हा डिव्हाइड झाली बाळासाहेबांची सेना आणि उद्धव ठाकरेंची सेना या नावाने, तेव्हा काय झालेलं आहे हे आपल्याला दिसत आहे.
हम्म
अर्थात विधानसभा ही महत्वाची असते. विधानसभा तुम्ही या मुंबईतल्याच कशाला म्हणताय, पूर्ण महाराष्ट्रात ज्या काही तीस ठिकाणी डिफीट झालेलं आहे या आणि त्या तीस जागांच्या भरवशावर संजय राऊत शिवसेनेचे खुलेआम म्हणतात आम्ही एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू, तर या सर्वच्या सर्व एकशे पंच्याऐंशी जागांचा रिव्ह्यू होणं आवश्यक आहे.
जी
किंवा अगदी सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात, आणि प्रत्येक पक्ष करतात, अठ्ठेचाळीस मतदारसंघात आपल्या पक्षाला कोणत्या विधानसभेत बहुमत मिळालं आणि कुठे किती कमी मिळाले, अगदी बूथ वाईज ते जातात.
हो
आणि हे होणारच, कारण याच्यावरच, कारण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांच्या ज्या काही पॉलिटिकल हालचाली गेल्या कालपासून सुरू आहेत, राजीनामा नाट्य वगैरे जे काही आहे ते ते पाहिलं तर, आणि माझ्या माहितीनुसार कदाचित या ऑक्टोबर महिन्यातच राज्याचं इलेक्शन होऊ शकतं हरियाणा बरोबर.
बरं हम्म जी
ते नोव्हेंबर पर्यंत जाणार नाही, ते सप्टेंबरमध्ये डिक्लेअर केलं जाईल आणि ऑक्टोबरमध्ये कदाचित इलेक्शन घेतलं जाईल पावसाळा संपल्यानंतर. आणि त्या दृष्टीने जी काही कारवाई आहे ती लवकरात लवकर प्रत्येक पक्ष करेल, अर्थात Bharatiya Janata Party सुद्धा करेलच.
बरं, नक्कीच. ठीक आहे. विवेक भावसारजी, एकनाथ शिंदे हे महायुती सोबत होते तरी सुद्धा त्यांचा प्रभाव दिसला नाही का या मुंबईमध्ये?
नाही नाही भाजप आणि शिंदे सेना सेना यांची जर तुलना केली तर शिंदेंनी पंधरा जागा लढून त्यांनी सात त्यांचे उमेदवार निवडून आले आणि त्या त्या त्याच्या अपरोक्ष अठ्ठावीस जागा लढलेल्या भाजपला केवळ नऊ जागेवरती विजय मिळाला.
हम्म
स्ट्राईक रेट बघितला तर चाळीस एक्केचाळीस टक्के व्हर्सेस चौतीस टक्के. याचा अर्थ असा आहे की शिंदेची शिवसेनेने भाजपपेक्षा अत्यंत चांगला परफॉर्मन्स दिला आहे. गेल्या वेळी भाजपचे राज्यामध्ये तेवीस खासदार निवडून आले होते, आज त्यांची संख्या नऊ वर आली. याचा अर्थ भाजपचा परफॉर्मन्स कमी झाला आहे. दुसरी गोष्ट, भाजप आणि शिवसेना ज्यावेळी एकत्र होती तर या दोघांचा शेअर वोट शेअर जो आहे तो तीस टक्के असतो.
हम्म
यांना मानणारा वर्ग तीस टक्के आहे. यावेळी काय झालं की शिंदे सेना ही वेगळी झाली, उद्धव सेना शिंदे सेना असं स्प्लिट झाल्यामुळे मुळातच शिवसैनिकांमध्ये फूट पडली होती किंवा विभाजन झालं होतं. बघा, रवींद्र वायकर निवडून आले, ते रवींद्र वायकर सुद्धा यांच्या मागे शिवसैनिक असतीलच म्हणून ते निवडून आले. केवळ मराठी मतं किंवा किंवा गुजराती मतांवरती निवडून आले नाहीये. याचा अर्थ शिंदे सेनेला देखील शिवसैनिकांचे मतं पडले आहेत, त्याच्यामुळे त्यांचे सात सात उमेदवार त्यांचे निवडून आले आहेत.
हम्म
हा विचार करणं सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे.
बरं भावसरजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. माईणकर सरांकडे पुन्हा एकदा जाऊया. माईणकरजी, मुंबईमध्ये मरा मराठा किंवा गुजराती हा वाद असेल किंवा मुस्लिम समाज हा निर्णायक ठरलेला आहे का? जातीपातीचं राजकारण मुंबईत दिसलंय का?
एक लक्षात ठेवा, हा जो एक अनेक वेळेला हा हे जे दोन शब्द मी स्वतः नेहमी डिस्कशन मध्ये वापरतो, लिहितो आणि त्याच्यावर अनेक वेळेला असं ऑब्जेक्शन घेतलं जातं की हे म्हणणं हे जातीयवादी नाही का?
हम्म
तर आपण प्रत्येक मतदारसंघात ऍव्हरेज दहा टक्के मुस्लिम आणि दहा टक्के दलित हे मतदान असतंच.
हम्म
हे अगदी भारतात कुठेही हे आहे, थोडंसं जास्ती असेल, कमी नाही आहे.
हो
एक पहिली गोष्ट. आता यांना एक कमिटेड व्होट्स म्हणून यांना मानलं जातं, ही वस्तुस्थिती आहे.
हो.
आता याचं एक उदाहरण असं आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला हीच दलित मतं वंचित बहुजन आघाडीकडे गेली आणि चौदा आणि एकोणीसचा जर का आपण परफॉर्मन्स लोकसभेचा पाहाल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बिलो पार होता आणि भाजप एकदम जसं आपण आता बोलला डिस्कशन मध्ये आलं तेवीस पर्यंत पोहोचला होता.
हम्म
पण आपण रेशो मध्ये तेच पाहाल तर या वेळेला वंचितचा परफॉर्मन्स मला वाटतं फक्त एक की दोन जागी ते स्वतःच डिपॉझिट वाचवू शकले आणि त्यातली एक जागा ही प्रकाश आंबेडकरांची होती. ओव्हरऑल असं दिसतंय की वंचितच्या मुळे महाआघाडीच्या काही चार जागा की पंधरा जागी त्यांनी प्रयत्न केला त्यांनी मतं खाण्याचा, पण मेनली चार जागा पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही मतं याच्याकरता डिसिजिव्ह असतात दलितांची की ती गठ्ठा मतं असतात.
हम्म
तोच फॅक्टर मुस्लिम समाजातही येतो. ती सुद्धा गठ्ठा मतं पडली तर ती दहाही टक्के एका बाजूनी पडतील, एखादा टक्का इकडे तिकडे.
हो
आणि आणि मला एक सांगा, जर का दहा टक्के मतं म्हणजे त्यातली समजा सहा सात टक्क्यांनी मतं म्हणजे एकूण पंधरा टक्के वोटिंग झालंय, पंधरा टक्क्यातलं बारा टक्के जरी मत एका बाजूने गेलेलं असेल तर तो एक फार मोठा डिसिजिव्ह फॅक्टर लोकसभा असो विधानसभा असो कुठल्याही कुठल्याही इलेक्शनला असतो.
हो
आणि त्याच्यामुळे लोक जास्ती कोणताही राजकीय पक्ष हा या दोन समाजांकडे जास्त लक्ष देतो. याचं कारण एवढंच आहे की ती गठ्ठा मत असतात.
जी
यात वंचितचं जसं मी तुम्हाला सांगितलं की या वेळेला वंचित डिव्हाइड झालेलं नाही, फार कमी झालेलं आहे वंचितची मतं.
हो
त्याचप्रमाणे मुस्लिम मतांच्या बाबतीत असं म्हणता येईल की मुस्लिम मतं अखलक पासून ज्या काही एकूण मुस्लिमांवरच्या हल्ल्याच्या किंवा तुमच्या फ्रीजमध्ये बीफ ठेवलाय वगैरे किंवा इतर ज्या काही घटना घडलेल्या होत्या त्याच्यामुळे जो सावध झालेला होता, म्हणजे मला आठवतं दोन हजार चौदाला हेही डिस्कशन मध्ये आलं होतं की अनेक मुस्लिमांनी सुद्धा मोदींना मतदान केलेलं आहे, पण तीच परिस्थिती दोन हजार चौदाची परिस्थिती चोवीस ला राहिलेली नाही.
जी बरं.
उलट इथे इथे गठ्ठा मतदान अँटी मोदी या लेव्हलला गेलेलं आहे. आणि म्हणून आजची महाराष्ट्रातलीच काय तर उत्तर प्रदेशात सुद्धा जी परिस्थिती दिसली आहे माझ्या दृष्टीने ती याच कारणामुळे दिसलेली आहे.
जी ठीक आहे. जयंत माईनकरजी, धन्यवाद, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत, आमच्यासोबत जोडलात त्याबद्दल. पुन्हा एकदा जाऊया विवेक भावसार जे आपल्यासोबत आहेत. विवेक भावसारजी, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की मुंबईत ज्या राजकीय घडामोडी घडतात त्याचा परिणाम महाराष्ट्रात, देशात दिसतो. आता तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका सुद्धा आहेत आणि मुंबईमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये, काही काळामध्ये महानगरपालिका सुद्धा लागेल. या दृष्टीने या निकालाकडे कसं पाहता येईल? हा भाजपासाठी फटका पुढे बसू शकतो का लोकसभा निवडणुकांच्या निकालाचा?
निश्चित निश्चित, कारण कसं आहे की भाजपचं जे आता अपयश आहे त्याला संपूर्णपणे कारणीभूत या राज्यातलं तोडाफोडीचं राजकारण आहे आणि त्याचं पूर्णपणे खापर भाजपचे इथले स्थानिक नेते देवेंद्र फडणवीस यांना धरलं जाते.
हम्म
देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा राग, शिवसेना फोडणं, अजित पवार यांना सरकारमध्ये घेणं हे भाजप आणि आर एस एसला पटलेलं नाहीये, मराठी माणसाला पटलं नाही, या राज्यातल्या जनतेलाही पटलं नाही. त्याच्यामुळे हा राग सगळा आता या मतपेटीतून व्यक्त झालाय. आणि मी तुम्हाला परत सांगतो की यावेळी जमहूरियत को बचाना है हा जो एक संदेश मुस्लिम समाजाकडून देशभर गेला, लोकशाही वाचवा, त्याचा मोठा फटका या सगळ्या भाजपला बसलाय.
बरं,
दुसरा मला एक एक भीती अशी वाटते आता की ज्या पद्धतीने मुस्लिम समाज उद्धव सेनेच्या सोबत राहिला, ती भीती मूळ शिवसैनिकांना वाटते की उद्या जर सगळे मुस्लिम समाजाचं वर्चस्व वाढलं तर उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व कुठेतरी धोक्यामध्ये येईल आणि म्हणून अनेक शिवसैनिकांनी यावेळी उद्धव सेनेला मतदान केलेलं नाहीये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा धोका त्यांच्यासाठी आहे.
विवेकजी, वेळेच्या मर्यादेमुळे आपल्याला थांबावं लागतंय, मात्र धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. सोबतच मनोज दयाळकर यांना सुद्धा धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.